नमो नमः छात्राः. पश्यन्तु, वयं संस्कृतस्य महत्त्वं केषु क्षेत्रेषु अस्ति पश्यामः. तत्र संवादः अस्ति. संवादे वयं पश्यामः व्यवस्थापनक्षेत्रे एका महिला कार्यरता अस्ति. सा संस्कृतस्य उपयोजनं तत्र करोति. तदनन्तरं विधिशाखायाः एकः स्नातकः अस्ति, सः विधिविमर्शकरूपेण कार्यं करोति. सः अपि संस्कृतस्य अध्ययनं करोति. तस्य क्षेत्रे सः संस्कृतस्य उपयोजनम् अतीव महत्त्वपूर्णं मन्यते. अधुना तत्र केचन युवकाः अपि सम्मिलिताः भवन्ति. वयं पश्यामः ते किं किं कथयति. पश्यन्तु, अधुना पृष्ठक्रमाङ्क 86 अपि अस्ति. तत्र समीरस्य वाक्यमस्ति, पश्यन्तु. समीरः वदति, महोदय, भवतोः संवादे संस्कृतस्य सन्दर्भः श्रुतः मया. भवानपि विश्वसंस्कृतपरिषद् निमित्तं विदेशं प्रस्थितः. आता हा समीर मुलगा तिथे पहिल्यांदा बोललाय बघा. काय म्हणाला तो? महोदय, कोणतं रूप आहे? संबोधन एकवचन. हाक मारली महोदय, देवसारखं. भवतः संवादे संस्कृतस्य संदर्भः श्रुतः मया, मया श्रुतः, कर्मणी रचना, मी ऐकलं, माझ्याकडनं ऐकलं गेलं. काय ऐकलं गेलं? संस्कृतचा संदर्भ. कुठे ऐकला? संवादे. मी संवादामध्ये संस्कृतचा संदर्भ ऐकला. भवान अपि, संधी लक्षात आलं ना, साधा हलंत न आणि अ आहे. भवान अपि विश्व संस्कृत परिषद निमित्त, इथं बघा विश्व संस्कृत परिषद, इथं काय शब्द येतो? परिषद निमित्तम, द आणि पुढं नि येतो. परिषद निमित्तम विदेशम प्रस्थितः, म्हणजे विश्व संस्कृत परिषद आहे त्यानिमित्त तुम्ही विदेशात चाललाय का असं त्यांनी त्याला विचारलं की तुम्ही विदेशामध्ये जाताय का विश्व संस्कृत परिषदेनिमित्त. आता विश्व संस्कृत परिषद सांगते तुम्हाला मी, आधी पुढचं वाचूयात आपण. महोदयः वदति न खलु, परं कीदृशी एषा विश्व संस्कृत परिषद, अपि भवान् संस्कृतस्य छात्रः. तर त्यांनी सांगितलं नाही, आम्ही काही जात नाही. न खलु म्हणजे नाही, खलु म्हणजे खरं तर खरोखर, खलु म्हणजे खरोखर, परंतु नाही खरोखर असं काही मराठीमध्ये म्हणायचं नाही. त्यामुळं मराठीमध्ये म्हणताना नाही नाही असं पुरेसे. ओके. परम कीदृशी एषा विश्व संस्कृत परिषद? कीदृशी म्हणजे कशी, काय आहे ही संस्कृत परिषद, कशी आहे ही संस्कृत परिषद, विश्व संस्कृत परिषद? अपि भवान संस्कृतस्य छात्रः. मग आता हे जात आहेत ना विश्व संस्कृत परिषदेला, म्हणून मग ते संस्कृतचे छात्र आहेत का असं त्यांनी विचारलं. तर तेव्हा त्यांनी काय उत्तर दिलं? तर समीर म्हणतो, आम अहम IIT अर्थात भारतीय प्रौद्योगिकी संस्थानम इत्यत्र संगणक अभियांत्रिकी इति विषयस्य छात्रः. तत्र छात्राः संस्कृतमपि पठितुं शक्नुवन्ति. अष्टाध्यायी इति व्याकरणशास्त्रविषयकः ग्रन्थः पाठ्यते तत्र मानव्य विद्या विभागे. अहं संस्कृतव्याकरणं संगणकशास्त्रं च इति विषयम् अधिकृत्य संशोधनं करोमि. तद्विषयकं शोधनिबन्धं प्रस्तोतुम् अहं परिषदि निमंत्रितः. तुमच्या लक्षात आलं का? हा समीर विश्व संस्कृत परिषदेसाठी चाललेला आहे, पण मग त्याला तिथे निमंत्रित केलेलं आहे. निमंत्रित केल्याचा अर्थ कळतोय का? त्याला तिथे आमंत्रण दिले. कशासाठी? शोधनिबंध वाचण्यासाठी. आणि शोधनिबंध कशावरचा आहे? तर संस्कृत आणि संगणक यांचं संशोधन. बघा सांगते मी तुम्हाला, आपण बघूयात. पहिल्यांदा तुम्हाला मी विश्व संस्कृत परिषद म्हणजे काय ते सांगते पहा. विश्व संस्कृत परिषद ही पूर्ण जगामधले या परिषदेला पूर्ण जगामधील संस्कृत प्रेमी येतात. मागच्या वर्षी साधारणतः मला असं वाटतं नोव्हेंबरमध्ये दिल्लीला भरली होती ती, भारतामध्ये होती, वेगवेगळ्या देशांमध्ये होती. मागच्या वर्षी ती भारतामध्ये भरलेली होती. आणि जगभरातील संस्कृत तज्ज्ञ, संस्कृत प्रेमी इथे येतात. पूर्ण संस्कृतचं वातावरण असतं, संस्कृतमध्ये संभाषण असतं आणि त्यामुळं संस्कृतमध्ये काय चालू आहे, वेगवेगळ्या पुस्तकांचं प्रदर्शन असतं, काय चालू आहे काय नाही ह्यावरती सखोल चर्चा होते. आपल्याला मोठमोठ्या लोकांच्या व्याख्यानांचा आनंद तिथे घेता येतो आणि एक छान संस्कृतचं वातावरण या माध्यमातून तयार होत असतं. तर या संस्कृत परिषदेसाठी हे सगळे चाललेले आहेत पहा. तर आता हा समीर काय सांगतो, तर तो IITचा विद्यार्थी आहे बघा. IIT म्हणजेच भारतीय प्रौद्योगिकी संस्थान. तुम्हाला IIT शब्द चांगला माहिती आहे, हो की नाही? तर तिथे तो संगणक अभियांत्रिकी इति विषयस्य छात्रः, सः किं करोति, सः छात्रः अस्ति, परंतु तो काय कम्प्युटर इंजिनिअरिंग करतोय. येते का लक्षात? संगणक अभियांत्रिकी, आणि त्याचा तो विद्यार्थी आहे. तत्र छात्राः संस्कृतमपि पठितुं शक्नुवन्ति. आणि IIT मध्ये विद्यार्थी संस्कृत सुद्धा शिकू शकतात. लक्षात घ्या तुम्ही, पठितुं शक्नुवन्ति, शिकू शकतात ते. अष्टाध्यायी कोणाचा आहे ग्रंथ माहिती आहे का? अष्टाध्यायी हा पाणिनीचा ग्रंथ आहे. पाणिनी संस्कृत व्याकरण करता.
त्यांनी लिहिलेला अष्टाध्यायी ग्रंथ. अष्टाध्यायी या व्याकरणशास्त्रविषयक ग्रंथ पाठ्यते तत्र मानव्य विद्या विभागे, म्हणजे मानव्य शाखेमध्ये जी तिथे एक अभ्यासाची शाखा आहे मानव्य शाखा, त्याच्यामध्ये हा अष्टाध्यायी हा व्याकरणविषयक ग्रंथ शिकवला जातो. अहं संस्कृत व्याकरणं संगणकशास्त्रं च इति विषयम् अधिकृत्य संशोधनं करोमि. आणि हा जो विद्यार्थी आहे तो संस्कृत व्याकरण आणि संगणकशास्त्र यांच्यावरती संशोधन करतोय. तुम्हाला माहिती आहे ना, मी दोन व्हिडिओ तुम्हाला या धड्याच्या सुरुवातीला सांगितले. एक संस्कृतचं महत्त्व सांगणारा होता उत्खननामधलं, आणि दुसरा होता माजी परराष्ट्रमंत्री सुषमा स्वराज यांचं संस्कृतचं महत्त्व सांगणारा. तर टॉकिंग कम्प्युटर जो येऊ घातला आहे त्याच्यावरती संशोधन अर्थात चालू आहे. तर त्या अनुषंगाने संस्कृत ही उपयुक्त भाषा ठरावी का त्याच्यावरती संशोधन चालू आहे आणि ती ठरते असं एक साधारणपणे लक्षात येते. तर त्या अनुषंगाने संस्कृत शिकणारा आणि संगणक शिकणारा असा विद्यार्थी भारतामध्ये उपलब्ध व्हावा, कारण ती भारताची भाषा आहे, येते लक्षात. तर त्या अनुषंगाने हे सगळं संशोधन आहे. तर हे शोधनिबंध तो पेपर सादर करण्यासाठी म्हणून प्रस्तोतुम याचा अर्थ दिलाय पहा. प्रस्तोतुम म्हणजे प्रस्तुत करण्यासाठी, प्रस्तुत करण्यासाठी म्हणजे सादर करण्यासाठी त्याला त्या परिषदेमध्ये निमंत्रण दिले समीरला. लक्षात. महोदया किं वदति पश्यतु. अहो आश्चर्यम, आता शब्द माहिती आहे तुम्हाला तो. तंत्रज्ञान संस्थायां संस्कृतस्य अध्ययनम आश्चर्यम भवति. काय की संस्कृतचा अभ्यास तंत्रज्ञान संस्थे म्हणजे IIT सारख्या संस्थेमध्ये संस्कृतचा अभ्यास केला जातो, संस्कृत शिकवलं जातं, अष्टाध्यायी शिकवलं जातं. She is very surprising. महोदयः वदति महाविद्यालये संस्कृताध्ययनं केवलं कलाशाखायाः छात्राः कुर्वन्ति इति आसीत् मे मतिः. हे तर सगळ्यांचंच म्हणणं असतं पहा की महाविद्यालयामध्ये म्हणजे कॉलेजेसमध्ये संस्कृतचं अध्ययन केवळ कला शाखेचे आर्ट्स साईडचे विद्यार्थी करतात. म्हणजे संस्कृत घ्यायचं तर BA Sanskrit करायचं, येते लक्षात. असंच फक्त वाटतं. इति आसीत् मे मतिः, मे मतिः म्हणजे मला असं वाटलं होतं, माझी अशी कल्पना होती, येते लक्षात. मला असं वाटलं होतं की फक्त कला शाखेचेच विद्यार्थी संस्कृत शिकतात. तर समीर म्हणतो तिष्ठतु तावत, थांबा थांबा जरा ऐका. तिष्ठतु, तिष्ठतु म्हणजे थांबा. तुम्हाला माहिती आहे ना याचा वापर आपण शाळेमध्ये करतो. तिष्ठतु तिष्ठतु म्हणजे थांबा. तर्हि अवश्यम मेलयामी मे मित्राणी, मे मित्राणी अस्मत्चं रूप आहे पहा, मम मे, मे मित्राणी मेलयामी, मी तुम्हाला माझ्या मित्रांची ओळख करून देतो. येते लक्षात? मग आता या मित्रांची ओळख करून देताना त्यांनी प्रत्येकाचं इंट्रोडक्शन करून दिलं पा, कोण काय आहे, कोण कसं आहे, म्हणजे मग लक्षात येते बघा काय सांगितलंय. एते सर्वे अपि परिषदी सहभागिनः, हे जे सगळे आहेत हे सुद्धा सगळे परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी म्हणून जात आहेत. येते लक्षात? मग प्रसाद म्हणतोय बघा, अग्रे आगत्य, अग्रे म्हणजे पुढे, अग्रे म्हणजे पुढे, अग्रे शब्दाचा अर्थ काय? पुढे. अग्रे आगत्य, पुढे येऊन. नमस्ते, अहम रसायन शास्त्रस्य छात्रः, प्राचीन भारतीय रसायनशास्त्रम इति मम संशोधन क्षेत्रम. आता एक एक सांगते मी तुम्हाला, म्हणलं ना, प्रसादनी सांगितलं आधी. काय सांगितलं? तो रसायनशास्त्राचा छात्र आहे, म्हणजे केमिस्ट्रीचा विद्यार्थी तो. येते लक्षात? आणि प्राचीन भारतीय रसायनशास्त्रम इति मम संशोधन क्षेत्रम, प्राचीन भारतीय रसायनशास्त्र हे त्याचं संशोधन क्षेत्र, म्हणजे तो सुद्धा संशोधन करतोय. आणि विषय काय? प्राचीन भारतीय रसायनशास्त्र. तद्विषयकाः ग्रंथाः संस्कृत भाषया लिखिताः, त्याविषयक ग्रंथ संस्कृतमध्ये लिहिलेले आहेत. शालायां यत् संस्कृताध्ययनं कृतं तस्य उपयुक्तताम् अहम् अधुना अवगच्छामि. आणि शाळेत जे संस्कृतचं शिक्षण घेतलंय, अध्ययन केलंय, त्याचं उपयुक्तता, उपयुक्तता म्हणजे त्याचा उपयोग, अहम अधुना अवगच्छामि, मला आता तो समजत आहे. तुम्हाला माहिती आहे ना, तुमच्यासारखाच हा विद्यार्थी 10वीपर्यंत संस्कृत शिकला असेल, पुढे त्याचा उपयोग कदाचित लगेच झाला नाही, पण आता त्याला जो ते संशोधन करतो आहे, त्याचा अभ्यास करतोय, तर तेव्हा त्याला प्राचीन संस्कृत ग्रंथ, रसायनशास्त्राशी रिलेटेड केमिस्ट्रीचे ग्रंथ अभ्यास करण्यासाठी त्याला उपयोग होतो. येते लक्षात? अहमपि भाषाशास्त्रम अधीत्य, लीना वदति, अहमपि भाषाशास्त्रम् अधीत्य बेंगलुरु इत्यत्र सॉफ्टवेअर क्षेत्रे भारतीय भाषा विश्लेषकारूपेण कार्यं करोमि. आता लीना काय सांगते पा, तिचे आयडेंटिफिकेशन ती देते पा. काय सांगते ती? तर ती भाषाशास्त्रम अधित्य, आदित्यचा अर्थ इथं दिला पा, आदित्य म्हणजे शिकून, लेमंत रूपे, अधि अधिक ई धातू आहे. मी सुद्धा भाषाशास्त्र शिकून, भाषाशास्त्र म्हणजे लिंग्विस्टिक, येते लक्षात, भाषेचा अभ्यास, तर ते शिकून बेंगळुरू इत्यत्र, बेंगळुरू मध्ये सॉफ्टवेअर क्षेत्रामध्ये भारतीय भाषा विश्लेषक, भारतीय भाषा विश्लेषक म्हणजे भारतीय भाषांचं विश्लेषण करणं, त्याचं स्पष्टीकरण करणं, त्याचं विश्लेषण करणं, ह्याचं ती कार्य करते. संस्कृतस्य ज्ञानम आधुनिक भारतीय भाषाणां विश्लेषणे अतीव सहाय्यकरं भवति इति मे अनुभवः. आणि तिचा अनुभव तिने काय सांगितलं पहा, तर संस्कृतचं ज्ञान हे आधुनिक भारतीय भाषांचं विश्लेषण करताना अतिशय सहाय्यकारक होतं, हेल्पफुल होतंय हे तिने सांगितलं. म्हणजे तुम्हाला तर माहिती आहे संस्कृत ही भारतीय भाषांची जननी आहे, त्यामुळं सगळ्या आधुनिक भारतीय भाषांचा अभ्यास करताना संस्कृतचं ज्ञान तिला निश्चितपणे उपयोगी पडतं हे ती सांगते. म्हणजे तुम्ही बघितलं का प्रत्येकाचं क्षेत्र, समीरचं क्षेत्र IITचं होतं, प्रसाद हा केमिस्ट्रीचा विद्यार्थी आहे, लीना ही लिंग्विस्टिक म्हणजे भाषाशास्त्राची विद्यार्थिनी आहे आणि त्यांच्या क्षेत्रामध्ये त्यांना संस्कृतचा कसा उपयोग होतो आहे ते ते सांगतात. येते लक्षात? अशा पद्धतीने क्षेत्र प्रत्येकाचे वेगवेगळे आहेत, परंतु संस्कृतचा येणारा अनुभव तो ते तिथे प्रत्येकजण सांगते. आता असाच अनुभव तनुजाचा सुद्धा अजून आपल्याला बघायचा आहे, पण आपण तो पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. अहम अत्रैव विरमामि, पुनर्मिलामः. शुभं भवतु.